आवळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे, तसेच केसांचं व त्वचेचं आरोग्य यामुळे सुधारलं जातं. तर आज आपण एका सोप्या पद्धतीने न वाफवता न उकडता आवळ्याची candy तयार करणार आहोत. याची साधी सोपी पद्धत आणि अचूक प्रमाणामध्ये आपण पाहणार आहोत. इथे मी हे एक किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मग ते एखाद्या सुती कपड्यामध्ये पुसून घ्यायचे आहे. आवळे शक्यतो फ्रेश आणि छान हिरवेगार रंगाचे घ्यायचे. आता हे सगळे आवळे मी असे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये घेतलेले आहे. आता यावर झाकण लावायचं आणि हा डबा फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे जिथे बर्फ तयार होतो अशा ठिकाणी आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. हे बघा, अगदी मस्त असे हे कडक झालेले आहेत. हे आवळे अजिबात पाण्यात घालायचे नाहीये, कारण पाण्यामध्ये घातलं तर यामधील न्यूट्रिशन्स कमी होतील. आणि रूम टेम्परेचरला यायची वाट बघायचं. रूम टेम्परेचरला आलं की बघा याच्या या अशा सहज पाकळ्या निघून येतात आणि यातील बी सहज निघून येते. या पद्धतीने हे आवळ्याच्या पाकळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत आणि याची सालं काढून घेतलेली आहेत. जर तुम्हाला याची सालं काढायची नसती तरीही चालेल. मी सगळ्याच आवळ्याच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. आवळ्याला आपण जरा सुद्धा कुठेही पाणी लावलेलं नाहीये, वाफवलं नाहीये, त्यामुळे ही पद्धत आपण वापरलेली आहे. आता हे आवळे आपल्याला साखर घालून मोरायला ठेवायचे आहेत. पण जर तुम्हाला साखर वापरायची नसेल, गूळ अगदी बारीक चिरायचा आणि गूळ यामध्ये घालून घ्यायचं. आता जेवढी आवळी असतील त्याच्या निम्मी मी साखर घेतलेली आहे. मी साधारण एक किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर हे प्रमाण वापरलेलं आहे. आता झाकण लावायचं आणि हा डबा असा हा बंद करून ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून ही साखर पूर्ण विरघळली पाहिजे. दुसऱ्या दिवशी आता जेवढी आपण साखर घातली होती ती बऱ्यापैकी विरघळलेली आहे, पण तळाशी थोडीशी साखर शिल्लक आहे, त्यामुळे आणखीन एक दिवस हे आपण असंच ठेवून देणार आहोत. हे असं चांगलं साखर पूर्ण विरघळली की आता यामध्ये मीठ घालत आहे. साधारण दोन चमचे इतके मीठ घालत आहे, पण याऐवजी जे काळं मीठ असतं ते वापरलं तरीही चालेल. आता हे झाकण लावून पूर्ण हे आपल्याला एक दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. मी आता तुम्हाला हे तिसऱ्या दिवशी दाखवत आहे. तिसऱ्या दिवशी बघा, आपल्या या आवळा कँडीला बरंचसं पाणी सुटलेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे. आता हे साखरेला जे पाणी सुटलेलं आहे ते वेगळे करण्यासाठी एका चाळणीवर हे असं थोडा वेळ निथळत ठेवायचं. बघा, अगदी छान मस्त रसरशीत अशी आपली ही आवळा candy तयार झालेली आहे. आता साधारण पंधरा ते वीस मिनिटं मी निथळायला ठेवलं. त्यानंतर आता यामध्ये दोन लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस हा प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. आता हे आवळ्याचे तुकडे आपल्याला एका ताटामध्ये असे वाळवायला ठेवायचे आहेत. आता हे सगळे मी असे लावून घेतलेले आहेत आणि कडकडीत उन्हामध्ये साधारण दोन दिवस मी हे वाळवणार आहे. तसेच तुम्ही हे घरामध्येच पंख्याखाली तीन ते चार दिवस चांगले वाळवू द्यायचे आहेत. आपण यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा वापर केला नाहीये किंवा वाफवला नाहीये, त्यामुळे पटकन वाळते. बघा, मी हे दोन दिवस वाळवले आहे. अगदी छान कोरडी झालेली आहे. तर ही सहज अशी हाताने तुटेल अशी ही छान मऊसूत झाली आहे, पण ही पूर्णपणे वाळली आहे. ही अगदी कडकडीत किंवा कडक अशी तयार होत नाही. आता यावर थोडीशी पिठी साखर घालायची आहे. बाजारामध्ये जशी आवळा candy मिळते तशी छान दिसावी याकरिता इथे साधारण दोन चमचे इतकी पिठी साखर यावर घातली आणि ही अशी चांगली यामध्ये मिसळून घेतली. पिठी साखर घातल्यामुळे जशी बाजारामध्ये आवळा candy मिळते तशी ही आपली आवळा candy बनवून तयार होते. आता हे आपल्याला एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे वर्षभर ती छान टिकून राहते. यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाहीये किंवा अजिबात हे वाफवलं सुद्धा नाहीये, त्यामुळे यामधले सगळे गुणधर्म तसेच टिकून राहिलेले आहेत. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपी सोबत.